नमस्कार, मी डॉक्टर SAMIDHA NATAVADKAR. मी भारतीय जनता पक्षाकडे लोकसभेच्या उमेदवारीसाठी तिकीट मागितलेले आहे आणि जेव्हा भारतीय जनता पार्टीची नंदुरबार जिल्ह्यात कोणतीच ओळख नव्हती, अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना नटावदकर परिवाराने भारतीय जनता पक्ष हा खूप मोठा केला आणि जेव्हा भारतीय जनता पक्षाची अनुकूल परिस्थिती आली, जेव्हा भारतीय जनता पक्षाचे अच्छे दिन आले, तेव्हा आमचेही अच्छे दिन येणार होते, परंतु त्यावेळेला आम्हाला डावलण्यात आलं. परंतु तरी देखील आम्ही भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ होतो आहोत आणि नेहमीच राहू. त्यावेळी आमचा पक्षाने विचार केला नाही आणि इतर लोकांना संधी देण्यात आली, परंतु या वर्षीच्या 2024च्या लोकसभेच्या उमेदवारीसाठी पक्ष माझा नक्कीच विचार करेल याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि पक्षाने जरी उमेदवारी दिली नाही तरी देखील मी या वर्षीची लोकसभेची निवडणूक जी आहे ती नक्कीच लढवेल आणि माझ्या मतावर मी ठाम आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.